आणि एक मोठी बातमी, मनसेच्या अमेय खोपकरांना पोलिसांनी नोटीस पाठवली आहे. मराठी भाषा दिनी कार्यक्रमाचं आयोजन केलं, मराठी स्वाक्षरी कार्यक्रमाचं हे आयोजन होतं. कार्यक्रम आयोजित केल्याप्रकरणी शिवाजी पार्क पोलिसांनी आता नोटीस पाठवले. खोपकरांनी पालिका पोलिसांकडे परवानगी मागितली होती. पोलिसांनी कार्यक्रमाला परवानगी नाकारली होती. कार्यक्रम केल्यास कडक कारवाई होईल अशी पोलिसांनी नोटीस दिली होती. आणि थेट जाऊयात दिनेश दुखंडेमध्ये सहकारी आपल्या सोबत आहेत, त्याच्या बरोबर अमेय खोपकर स्वतः आहेत. काय म्हणणं आहे नोटीस आल्यानंतर त्यांचं, दिनेश?
वैभव, आपल्याबरोबर मनसे चित्रपट कर्मचारी सेनेचे अध्यक्ष अमेय खोपकर आहेत, ज्यांना शिवाजी पार्क पोलिसांची नोटीस आलेली आहे. अमेय खोपकर यांनी मराठी भाषा दिनानिमित्त मराठी स्वाक्षरी कार्यक्रमाचं शिवाजी पार्कमध्ये आयोजन केलं आहे. स्वतः पक्षाचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी या कार्यक्रमासंदर्भात पदाधिकारी कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे की शाखा शाखांमध्ये फलक लावून अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात यावं. आपण थेट अमेय खोपकर यांच्याशी बोलणार आहोत. अमेय, शिवाजी पार्क पोलिसांची काय नोटीस आहे आणि तुम्ही तुमच्या कार्यक्रमावर ठाम आहात का?
नक्कीच मी सरकारच्या दिलेल्या नियमांचं काटेकोरपणे पालन करून रितसर पोलिसांकडे परवानगी मागितली होती. त्याच्यानंतर महानगरपालिकेकडे परवानगी मागितली होती, पण ती मला परवानगी नाकारलेली आहे. आम्ही सोशल डिस्टन्सिंग काही असो, सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या काटेकोरपणे त्याचं पालन करून मराठी भाषा दिवस महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे दरवर्षी मराठी भाषा दिवस हा आमच्यासाठी सण आहे आणि हा सण आम्ही दरवर्षी साजरा करतो. तर मला असं वाटतं की ह्या सरकारनी मराठी भाषा दिवस साजरा करायला, आमचा सण साजरा करायला आम्हाला महाराष्ट्रामध्ये परवानगी नाकारली आहे, याच्यासारखं दुःखची गोष्ट कुठली नाही आहे.
नाही, पण हा कार्यक्रम करण्यावर तुम्ही ठाम आहात का? कारण तुम्हाला पोलिसांनी नोटीसी जसं म्हटलंय परवानगी नाकारली आहे आणि जर कार्यक्रम केला तर कडक कारवाई केली जाईल, कारण कोविडचा संसर्ग महाराष्ट्रात आणि मुंबईत पुन्हा वाढतोय.
मान्य आहे, कोविडच्या काळामध्ये गर्दी होणारे कार्यक्रम नक्की टाळायला पाहिजे, असे कार्यक्रम झाले नाही पाहिजे, मला मान्य आहे. पण मी परत सांगतो की सरकारने दिलेल्या नियमाचं काटेकोरपणे पालन करून हा मराठी भाषा दिवस आम्ही साजरा करण्याचं ठरवलं आहे. आणि जर का सरकारला याची परवानगी द्यायची नसेल तरी देखील हा कार्यक्रम 100% होणार. माझ्यावर मराठी भाषा दिवस हा सण आमचा साजरा केल्याबद्दल जी काही कारवाई करायची असेल ते मनस खुशाल करू शकतात.
नाही, पण स्वतः मुख्यमंत्री या सगळ्या नियमांच्या बाबतीत खूप काटेकोर आहेत. त्यांनी अलीकडेच त्यांचे जे वादात सापडलेले मंत्री आहेत संजय राठोड, त्यांनी जे शक्ती प्रदर्शन केलं तर त्यांच्या समर्थकांनी
काय कारवाई केली हो? बरोबर आहे, काय कारवाई झाली मला सांगा. सरकारला माहिती नव्हतं संजय राठोड शक्ती प्रदर्शन करणार आहेत, तिथे लाखो लोक जमणार आहेत. काय कारवाई झाली तिकडे? तिकडे पोलिसांनी काय केलं?
उलट तिकडे पोलिसांनी संरक्षण देण्याचं काम केलं. संजय राठोड म्हणजे सरकारमध्ये असलेल्या मंत्र्याला वेगळा न्याय आणि महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस मराठी भाषा दिवस साजरा करतोय, मला वेगळा न्याय. करा माझ्या काय हवी ती कारवाई करायची ती करा.
नाही, पण पक्षाचे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही आवाहन केलेलं आहे की मराठी स्वाक्षरी कार्यक्रमांचं आयोजन करा शाखा शाखांमध्ये. तर आता त्या
राजसाहेबांच्या आदेशानुसारच सरकारने दिलेल्या नियमाचं काटेकोरपणे पालन करून हा कार्यक्रम 100% होणार.
नाही, पण शाखा शाखांमध्ये कार्यक्रम करण्याचं आवाहन केलेलं, पण तुम्ही शिवाजी पार्कमध्ये हा कार्यक्रम आयोजित करतात, स्वाभाविक आहे खूप मोठी गर्दी होईल आणि संसर्ग
जसं नाही, गर्दी नाही होणार. मी तुम्हाला तेच सांगतो. मी सतत काय सांगतोय की आम्ही सरकारने दिलेल्या नियमांचं पालन करणार, याचा अर्थ गर्दी होणार नाही. जो काय मराठी काय कार्यक्रम आहे, मराठी भाषेचं आपलं स्वाक्षरी आहे, या प्रत्येकाने सोशल डिस्टन्सिंग वगैरे पाळून मराठीमध्ये स्वाक्षरी करा, निघून जा.
नक्कीच दिनेश,
तिथे काही ना तिथे काही.
नक्कीच दिनेश, त्यांचा मुद्दा लक्षात आलेला आहे. परवानगी नसली तरी कार्यक्रम होणारच या मतावरती अमेय खोपकर हे आता ठाम आहेत. आताची मोठी बातमी आपण बघतोय. TV9शी बातचीत करताना त्यांनी हे स्पष्ट केलेलं आहे, मराठी भाषा दिनी 100% कार्यक्रम होणारच.